नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग एथ अविद्या नाशू हे स्थळ, तेणे मोक्षपादान फळ, या दोही केवळ साधन ज्ञान. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18 ओवी क्रमांक 1243. 18 अध्यायांची ही गीता सांगत असताना भगवंतांच्या बोलण्यात निरनिराळ्या साधनांचा उल्लेख येऊन गेला. कुठं कर्माचा विषय आला तर कुठं योगाचं वर्णन करून झालं. आणखी कुठे ज्ञानाचा महिमा सांगितला गेला तर कुठं भक्तीचं श्रेष्ठत्व स्पष्ट केलं. ही सारी साधनं कशासाठी सांगितली तर ईश्वराची प्राप्ती व्हावी म्हणून. तत्वज्ञानाच्या परिभाषेत हेच सांगायचं झालं तर जीवाला आत्मस्वरूपाचा साक्षात्कार व्हावा यासाठी हे सारे विषय गीतेत सांगितलेले आहेत. 18व्या अध्यायाच्या अखेरच्या भागात भक्तीचं वर्णन करताना तिच्या मागं भगवंतांनी परा म्हणजे श्रेष्ठ असा शब्द घातलेला आहे. कारण ही भक्ती ज्ञानी पुरुषाला तो ब्रह्मस्वरूप झाल्यावर प्राप्त होणारी आहे. ब्रह्मस्वरूप झाल्यावर जी भक्ती प्राप्त होते तिचं वर्णन केल्यावर सांगण्यासारखं काय उरलं? पण इथं भगवंत पुन्हा कर्माच्या विषयाकडे वळतात. गीता संपत येत असताना तिच्या आरंभी आलेल्या कर्माचा हा विषय पुन्हा एकदा सांगून गीतेचा आरंभ आणि शेवट या दोहोंचा मेळ भगवंत घालत आहेत असं ज्ञानदेवांनी म्हटलं आहे. पण असे निरनिराळे विषय गीतेत आलेले असले तरी हे अखेर अध्यात्माचं शास्त्र आहे. अध्यात्मशास्त्रावरचे ग्रंथ अनेक आहेत, पण या गीतेची सर दुसऱ्या कोणत्याही ग्रंथाला येत नाही. इतर ग्रंथांना प्रामाण्य प्राप्त व्हावं असं वाटलं तर ते ग्रंथ या गीतेचा आश्रय घेतात. मोठा सुंदर दृष्टांत घेऊन ज्ञानदेव सांगतात की सूर्याचा उदय होऊन एकदा का पूर्व दिशा अलंकृत झाली म्हणजे इतर साऱ्या दिशा प्रकाशानं उजळून जातात. त्याप्रमाणे या गीतेमुळे इतर शास्त्र जणू सनात होतात. अशा या गीतेचं मुख्य उद्दिष्ट काय आहे हे सांगताना या ओवीत ज्ञानदेव म्हणतात, जीवाच्या ठिकाणी स्वतःच्या स्वरूपासंबंधीचं जे अज्ञान आहे ते नष्ट करावं आणि मोक्षासारखं शाश्वत स्वरूपाचं फळ त्याच्या पदरात टाकावं असे दोन हेतू या गीता ग्रंथाचे आहेत. आणि या दोहोंचं साधन म्हणून काही सांगितलं असेल तर ते ज्ञान आहे. निरनिराळे विषय आणि निरनिराळी साधनं यांचा उल्लेख येत असला तरी त्या सर्वांना आधारभूत आहे ते ज्ञान, असं ज्ञानदेव सांगत आहेत.